आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
खासदार धैर्यशील दादा पाटील यांचा नागोठण्यातील व्यापारी बांधवांशी थेट संवाद. जनसंपर्क अभियानाच्या माध्यमातून साधला थेट संवाद. व्यापारी वर्गाने मानले पंतप्रधान मोदी यांचे आभार. नागोठणे, रोशन पत्की. भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा राज्यसभा खासदार तथा जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री धैर्यशील दादा पाटील यांनी आज नागोठणे शहरात जनसंपर्क अभियानाच्या माध्यमातून आदरणीय देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये जी एस टीमध्ये केलेले बदल आणि या निर्णयाचा अंतिम ग्राहक तथा व्यापारी बंधू यांना झालेला कर रचनेतील फायदा यासंबंधी व्यापारी बांधवांबरोबर थेट संवाद साधत भाजपाचे जे ब्रीदवाक्य आहे ते सार्थ ठरवले. प्रथम राष्ट्र, मग पार्टी आणि शेवटी स्वतः. नागोठणे मंडळातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनाही खासदार धैर्यशील दादा पाटील साहेबांनी मार्गदर्शन केले आणि सूचनाही केल्या. जनतेच्या समस्या दूर करण्यासाठी विभागात काम करा, निवडणुकाचा विचार करू नका, सरकारच्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवा, योजनांचे शिबिर आयोजित करा. आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी स्वदेशीचा आग्रह धरून स्वदेशी वस्तूंची मार्केटिंग करा, तरच आपल्या देशाचा जी डी पी वाढेल. आपल्या देशाला तिसरी आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी आत्मनिर्भर भारत हा सरकारने सुरू केलेला अभियान सर्वांनी समजून घेतला पाहिजे आणि त्याप्रकारे अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. नागोठणे छत्रपती शिवाजी महाराज बाजारपेठेमध्ये सर्व व्यापारी वर्गासोबत थेट संवाद साधत खासदार साहेबांनी बदललेली जी एस टी प्रणालीमुळे व्यापारी आणि थेट अंतिम ग्राहक यांना होणारा फायदा आणि स्वदेशी वस्तूंच्या विक्री आणि वापरावर सर्व व्यापारी बंधूंनी भर द्यावा असे आवाहन केले. यावेळी आदरणीय खासदार श्री धैर्यशील दादा पाटील, दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष श्री सोपानभाऊ जांभेकर, श्री आलापजी मेहता, नागोठणे तालुका मंडळ अध्यक्ष श्री महेशजी ठाकूर, सौ श्रेयाताई कुंटे, तालुका सरचिटणीस श्री आनंदभाई लाड आणि श्री एकनाथ ठाकूर, माजी जिल्हा उपाध्यक्ष श्री किशोरभाई म्हात्रे, आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष श्री निमिष वाघमारे, उत्तर भारतीय सेलचे अध्यक्ष श्री राजन दुबे, तालुका उपाध्यक्ष श्री संतोष लाड, श्री अनंत वाघ, तालुका युवा मोर्चा अध्यक्ष श्री निखिलजी मडवी, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष सौ अपर्णा सुटे, तालुका क्रीडा संयोजक श्री शेखर गोळे, श्री विवेक रावकर, श्री राजेंद्र लवटे, श्री सुदेश येरुणकर, श्री मोरेश्वर म्हात्रे, सौ सोनी पांडे, सौ प्रियंका पिंपळे, सौ मीना माने, श्री कोस्तेकर, श्री दिनेश जी शेलार साहेब, श्री गणेश घाग, श्री प्रवीण चव्हाण, श्री सिराज पानसरे, श्री हेमंत लाड, श्री गौतम जैन, श्री सुरेश जैन, श्री मनोज पाटील, श्री कैलास परदेसी तसेच इतरही कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
तुम्ही बसा बसा, काय बोला. साहेब, मोदी साहेबांनी जे आपल्याला जीएसटी मध्ये फायदा करून दिलेला आहे, म्हणजे आमचा तर फायदा आहेच आहे, त्याच्यामध्ये कस्टमरला पण फायदा आहे. आमचा फायदा असा आहे का कस्टमरला स्वस्त मटेरियल भेटेल, त्यामुळे आमच्याकडे पण कस्टमर जास्तीत जास्त प्रमाणात येतील. आणि जो बारा टक्क्याचा स्लॅब होता तो आता त्यांनी पाच टक्क्यावरती आणला. त्यासाठी आम्ही मोदी साहेबांचे आणि आपले खूप आभारी आहोत का साहेबांनी एवढं चांगलं कार्य केल्यामुळे आम्हाला सुद्धा अं, व्यवहारामध्ये जास्त चांगलं मिळतं आणि आता सुसुटसुटीत सु- एकदम सुटसुटीतपणा येईल. आम्हाला जे अठ्ठावीस, अठरा, बारा आणि पाच, पाच पाच, चार चार स्लॅब होते, त्याऐवजी आता फक्त दोन स्लॅबमध्ये काम केलं. त्यासाठी मोदी साहेबांचा आणि आपल्या सरकारचा खूप खूप आभार साहेब. धन्यवाद.
पण तुम्ही.